नमस्कार मित्रांनो, करिअर कट्टा या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आज सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अशी अपडेट आहे, ती म्हणजे PM किसान योजनेचे जे काही 2000 रुपये येणार आहेत त्याची तारीख आता फिक्स झालेली आहे. ती तारीख सांगितलेली आहे सरकारने की या तारखेला तुम्हाला पैसे येणार आहेत. ते जे काही पैसे येणार आहेत ते तुम्हाला DBT द्वारे तुमचे जे काही आधार कार्डला बँक लिंक आहे त्या खात्यामध्ये येणार आहे. तुमचे जे काही अगोदरचे हप्ते त्यामध्ये आलेले आहे त्या बँकेतच तुम्हाला ते पैसे येणार आहेत मित्रांनो. त्यामुळे ही सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. हे पैसे कधी येणार आहेत हे बघूया. त्या अगोदर मी तुम्हाला सांगतो, तत्पूर्वी जर तुम्हाला पैसे मागितल्या हप्त्याचे अजूनही आले नसतील तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा. त्यामध्ये तुम्ही बघू शकता की तुम्हाला हप्ता कोणत्या बँकेत गेलेला आहे, कसं चेक करायचं, हे सर्व मी त्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे, तुम्ही जाऊन व्हिडिओ बघू शकता. जर तुमच्या PM किसानला मोबाईल नंबर जर लिंक नसेल तर तुम्हाला ते चेक करता येत नाही. पण तुमचा आता चालू जो मोबाईल नंबर तुमच्याकडे आहे तो कसा चेंज करायचा त्याच्यावरही व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे, तोही तुम्ही जाऊन बघू शकता. तर आता सर्वात पहिल्यांदा आपण महत्त्वाची जी अपडेट आहे त्याच्यावरती बघूया. PM किसानचा जो काही 2000 रुपयाचा हप्ता होता तो कधी येणार आहे? तो मिळणार आहे मित्रांनो 5 ऑक्टोबर 2024 रोजी मिळणार आहे. तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवतो बघा, PM किसानची ऑफिशियल ही वेबसाईट आहे, त्यावरती बघा इथे लिहिलेलं आहे PM किसानचा हा 18वा हप्ता आहे मित्रांनो. हा हप्ता तुम्हाला मिळणार आहे 5 ऑक्टोबर 2024 रोजी. पुढल्या महिन्यात ऑक्टोबरच्या महिन्यात 5 तारखेला तुम्हाला मिळणार आहे. PM किसानचे तुम्हाला पैसे आतापर्यंत मिळाले आहेत की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. PM किसानचे मिळतात पण मुख्यमंत्री जे आपल्या महाराष्ट्राचे जे पैसे मिळत आहेत ते मिळत नाहीत का? ते जर मिळत नसेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला त्याच्यावरती आम्ही एक दुसरा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्कीच करू. तर मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.